आताची मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्यातील आधार सेवा केंद्र फसवणूक प्रकरणात नवीन नावाचा स्फोट होण्याची शक्यता. जिल्हा समन्वयक Pratik Umate आणि कर्मचारी Shekhar Taksande यांची हकालपट्टी, पण अद्याप गुन्हा दाखल नाही. उमाटेवर गुन्हा नोंदवला तर एक अधिकारी आरोपी होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. 2021 पासून अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू होती बेकायदेशीर वसुली मोहीम. दिवाळीत काचेच्या गिफ्ट पॅक आणि आईस्क्रीमच्या डब्यात पोहोचवली जात होती रोख रक्कम. जिल्हाधिकारी साहेब, वसुली प्रकरणाचे काय? सेवा केंद्रधारकांचा आरोप, पैसे दिले नाहीत तर कामात अडथळे, कागदपत्रे अडकवली जात होती. स्वतंत्र तपास यंत्रणेकडून चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी. एका अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी एफआयआर थांबवल्याची चर्चा. एफआयआर थांबवणारा तो अधिकारी कोण? गृहराज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात चाललंय तरी काय?
Wardha जिल्ह्यामध्ये जो महाघोटाळा झालेला आहे, Pratik Umate आणि Shekhar Taksande यांनी जिल्हा समन्वयक महाआयटीचे जे व्यवस्थापक होते त्यांनी फार मोठा घोटाळा केलेला आहे आणि कोटी 2 कोटीच्या घरामध्ये हा घोटाळा असल्यामुळे त्याच्यावर FIR दाखल झाला पाहिजे आणि या भ्रष्टाचाराला एक आळा घातला पाहिजे आणि या आळा घालून या पालकमंत्री साहेबांनी, शेलार साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी विशेष लक्ष देऊन या महाघोटाळ्याचं चौकशी करून याला FIR दाखल करून याला गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याला जास्तीत जास्त मोठी शिक्षा झाली पाहिजे. जर हा गुन्हा दाखल नाही झाला आणि जर या परिस्थितीला जर एक दाबण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही उपोषण करू. जिल्हा लेवलवर आणि मंत्रालय लेवलवर हा उपोषणाचा फंडा माझा राहील.